श्रोते हो नमस्कार. aisi akshare rasike या कार्यक्रमामध्ये ऐकूया सुनंदा भोसेकर यांचा ललितबंध. आजचा विषय आहे गाहा सत्तसई.
गावातल्या घरी आल्यावर जुनी पुस्तकं, पोथ्या काढून त्या पुन्हा नीट ठेवणं हा एक उद्योग असतोच. त्यात अगदी जीर्ण शीर्ण झालेल्या काही पोथ्या आहेत. ज्ञानेश्वरी, गाथा, एकनाथी भागवत, दासबोध, जोडीला चिकित्सा प्रभाकर आणि लोकमान्य टिळकांचं चरित्र. आधीच्या पिढ्यांमध्ये पुस्तक संग्रह बहुधा एवढाच असावा. या पुस्तकांमध्ये एक वेगळं पुस्तक आहे, ते म्हणजे गाहा सत्तसई, म्हणजे गाथा सप्तशती. हे पुस्तक घेऊन मोठ्या खिडकीत बसावं, वेळ कसा जातो ते कळतही नाही. इसवी सनाच्या पहिल्या शतकात रचला गेलेला हा ग्रंथ दोन हजार वर्षांनंतरही तितकाच रोचक आहे. गाथा म्हणजे पूर्ण आशय व्यक्त करणारी छोटी कविता. महाराष्ट्री प्राकृत भाषेतला हा पहिला ग्रंथ. याच भाषेतून मराठी उत्क्रांत झाली. या ग्रंथाचा कर्ता हाल सातवाहन हा राजा होता. हाल सातवाहन स्वतःला कवी वत्सल म्हणून घेतो. त्या काळी महाराष्ट्रात प्रचलित असलेल्या शेकडो गाथांमधून सातशे गाथा निवडून हाल सातवाहनाने हा ग्रंथ रचला. महाराष्ट्र आणि आंध्र या प्रांतांमधल्या साध्यासुध्या माणसांच्या रोजच्या जगण्याचं चित्र या ग्रंथात दिसतं. गुराखी, शिकारी, शेतकरी, वाटेचे वाटसरू, भटके, शेतात काम करणाऱ्या, दळण दळणाऱ्या, पाणी भरणाऱ्या, कष्टकरी बाया असं अडीच हजार वर्षांपूर्वीच्या खेड्याचं समग्र चित्र उभं राहतं. इथे भात पिकल्यानंतर झालेला आनंद आहे. शेताच्या बांधावर झाडाच्या सावलीत कारभारणीबरोबर बसून केलेलं जेवण आहे. मायेची जनावरं आहेत. भोवतालची फुलं, पानं, वृक्ष या सर्वांचं वर्णन येतं. सुभाषितं, जगण्याचे दाखले असं शहाणपणही यात साठलेलं आहे. पण हे सगळं वर्णन करण्याकरता या गाथा लिहिलेल्या नाहीत, तर त्या प्रेमकविता आहेत. अत्यंत मोकळं वातावरण असलेल्या सुदृढ समाजातलं प्रेमजीवनाचं हे वर्णन आहे. वसंत, वर्षा, शिशिर अशा ऋतूंमध्ये होणाऱ्या प्रेमदाहाची आणि मिलनसुखाची वर्णनं येतात. आज कदाचित ते अश्लीलही वाटू शकेल, पण रसरशीत प्रेमभावनेची ही चित्र वाचताना सुख वाटतं. त्या काळातल्या बहुजन समाजाचं हे चित्र आहे. समाजात वर्णाश्रम व्यवस्था आहे, पण जातीभेद नाही. एकत्र कुटुंब पद्धतीतली सगळी नातीगोती आहेत. गावचा पाटील, त्याची देखणी मुलगी आणि तिला पाहून घायाळ होणारे तरुण, प्रेमात देहभान हरपलेल्या तरुणी, पाय घसरलेल्या स्त्रिया, विरहिणी आणि इतरत्र रमलेले नवरे अशा प्रेमभावनेच्या उत्फुल्ल चित्रांची रेलचेल आहे. जगण्याच्या संघर्षात रमलेली ही साधीसुधी माणसं आहेत. गाथांमध्ये गावातल्या लहान मोठ्या रस्त्यांचा, पायवाटांचा, गावाची रचना सांगणाऱ्या चौकांचाही उल्लेख आहे.
गार पाण्यासाठी खोल विहिरी आहेत, पाणवठे, सरोवरं आणि अर्थातच सरोवरात क्रीडा करणाऱ्या रमणी यांचं वर्णनं आहेत. तांदूळ, तीळ, जवस, बाजरीसारखं धान्य अशी पिकं आहेत. या गावांमधले रस्ते पावसाळ्यात वाहून जातात, म्हणजे परंपरा कायम आहे असं समजायला हरकत नाही. या पुस्तकाची गंमत म्हणजे कुठूनही वाचायला सुरुवात केली तरी चालते. रसरशीत जानपद जीवनाचं हे मोकळं ढाकळं वर्णन. समोर वाडीत पावसाळ्याआधीची कामं चालली आहेत. काम करणाऱ्या बाया आणि बापे यांच्यातही रांगडी गंमत चाललेली असते. विनोदाचा एक खास बाज असतो. ते पाहताना, ऐकताना संस्कृतीचा प्रवाह निरंतर वाहतो आहे याचा दिलासा वाटतो.
गाहा सत्तसई सुनंदा भोसेकर यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला. aisi akshare rasike या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रोहिणी पाटील यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.